नमस्कार गाईस, तो आजच्या ब्लॉगची सुरुवात मी करतो, कारण की मम्मी बिचारी खूप थकलेली आहे, तिला आम्ही आजच्या दिवशी सुट्टी दिलेली आहे. अ, तर कारण की ती बोलून बोलून खूप थकली आहे दिवसभराचे, ते दोन वेळेस बाहेर जाऊन आले.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. खरं तर व्हिडिओला सुरुवात तर झाली मग अशीच आधीने केली, माहिती नाही आता त्याला काय झालं आहे की सारखं कॅमेरा ऑन केलं की मम्मी मी बोलू का मी बोलू का असं त्याचं चाललेलं असतं. तर म्हटलं बोला, आणि त्याच्याच कामासाठी आम्ही बाहेर पडलो होतो. त्याला एक प्रोजेक्ट होता स्कूलमध्ये, तर त्याचंच थोडंफार काही सामान आणायचं होतं. आणि घरातही मला करमत नव्हतं, कारण ऐन नवरात्रीच्या वेळेस आम्हाला सुतक पडलं आहे, आता शेवटचे तीन ते चार दिवस राहिले होते आणि तेवढ्यात तर घरातही पूजा वगैरे आणि पाटही माझा आता थांबला आहे. फक्त अखंड दिवा जो आहे तेवढं ते आमच्या खालच्या मावशी येऊन तेवढं दिवा बघून घेत आहे गेले दोन तीन दिवस. तर हा जो व्हिडिओ आहे हा आधीचा आहे, नवरात्रीच्या पण आधीचा व्हिडिओ आहे हा, तर तो मी इथे आता पुढे लावते. तर भरपूर सगळ्या झाडांना भरपूर अशी फुलं आली होती खूप छान. तर म्हटलं देवपूजेसाठी त्यांना वापरून घेऊयात. तर सगळी फुलं मी काढून घेत होती. आणि फुलांचं असं आहे की जेवढं आपण त्यांना वापर करतो किंवा काढून घेतो तर तेवढे जास्त फुलं येतात. तर हा मला अनुभव आलेला आहे म्हणून मी आता कट करून ठेवते. ही जी गॅलरीतली फुलझाडं मी लावले तर ही मला खूप उपयोगी पडतात. जेव्हा बाहेरचे आणलेले फुलं नसतात तेव्हा मी ह्याच फुलांनी माझी देवपूजा होते. तर गोकर्णीलाही तसंच झालं आहे, आधी अजिबात फुलं येत नव्हती आणि जेव्हापासून मी फुलं वापरायला घ्यायला लागले तेव्हापासून फुलांची क्वांटिटी पण वाढली आहे. आणि त्याच्यात कदाचित एखादं हे कारण पण असू शकतं की मी त्यांना त्यानंतर परत एकदा खत घातलं होतं, स्प्रे दिला होता, त्याच्यामुळे फुलं जरा वाढलीत आता यायला. तर गुलाबाला छान अशी पाच ते सहा फुलं आलेली होती आणि झेंडूला अधूनमधून येतच असतं, कंटिन्यू असतं झेंडूला एक दोन एक दोन येतच राहतं आहे. आणि सदाफुली तर बऱ्याचदा पूर्ण भरलेली असते. तर इथे आजची ही देवपूजा झालेली होती माझी आणि आता फुलं वगैरे चढून घेत होते मी. आणि बाहेरून फुलं जे काही आणलेली असतात तर ती माझी आता संपली होती आणि उद्या बाजाराचा दिवस होता. तर अहो म्हणत होते की एवढ्या लांब फुल बाजाराला जाण्यापेक्षा इथले इथे आपण वाट्यावर मिळतात, तर एक दोन दिवस तिथून आणून देतो मी तुला, एक दोन दिवस त्याच्यावर भागून घे, मग नंतर तुला मी जेव्हा जाईल शेतात वगैरे तेव्हा तिकडनं घेऊन येईल. तर म्हणून मग म्हटलं आजच्या दिवशी घरातलेच फुलं आपण वापरूयात. तर खूप नाजूक असतात ती सदाफुलीची जी काही फुलं असतात ती थोड्या वेळपर्यंत बरी वाटतात, नंतर संध्याकाळपर्यंत अशी ती गोडा होतात. गोकर्णीची फुलंही गोडा होऊन जातात आणि गणेशवेलची फुलं तर याहून अजून नाजूक असतात. तर त्यांना मी झाडावरून काढलंच नव्हतं आणि फार काही आलेले पण नव्हते ते. आत्ता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे वेल, तर भरपूर येतात. आणि हा व्हिडिओ भरपूर म्हणजे खूप दिवसांआधीचा आहे, तर तेव्हा एवढा मोठा झालेला नव्हता वेल तो, आता बऱ्यापैकी पसरला आहे, तर आता खूप अशी फुलं येतात त्याला.
तर अधूनमधून तीही घेते मी कधी कधी आणि ती एक दोन न ठेवता मग अशी जास्त ठेवायला लागतात एकेका देवाला. तर एखाद्या वेळेस नसलीच फुलं तर तीही मी वापरून घेते. ऐन नवरात्रीच्या दिवसात सुतक पडल्यामुळे खूप वाईटही वाटते, कारण जी काही सेवा आपण मी करणार होती तर त्यात तर खंडा पडलाच आहे आता. पण काही हरकत नाही, सुतक संपल्यानंतर मी हे सगळं पुढे कंटिन्यू करणार आहे. एखादी अष्टमी बघून जे काही मी आता कुमारिकांसाठी कन्यापूजनसाठी सगळं माझं साहित्य घेऊन झालं होतं तर ते कन्यापूजनाचं साहित्य तसंच ठेवून देते मी आता. आणि एखाद्या अष्टमीला पुढच्या महिन्यात वगैरे जेवढ्या कन्या मला भेटेल तेवढ्या त्यांना जेवू घालून त्यांना ते मी सामान त्यांचं देऊन टाकणार आहे त्यांच्या नावाने जे काही घेतलं आहे ते. तर आता तरी सध्या शक्य नाही. देवीची ओटी भरणी राहिली, कारण दरवर्षी अष्टमीला आमच्या इकडे गावी माझ्या सासरी आमचा देवांचा कार्यक्रम असतो. तर अष्टमीला किंवा मग नवमीला ह्या दोघं तिथींपैकी एक दिवस मी दरवर्षी ओटी भरत असते. तर हाही व्हिडिओ नवरात्रीच्या आधीचाच आहे. तर इथे मी पावभाजी बनवत होती, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण मी बऱ्याचदा वेगवेगळ्या पद्धतीने पावभाजी बनवते. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते आणि त्यांच्यात मी पेस्ट बनवून घेत होते मिक्सरमधून. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि ही लाल मिरची मी भिजत घातलेली पाण्यात, गरम पाण्यात. बेडगी मिरची ती रंगासाठी खूप छान त्याचा रंग येतो. आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले होते, तर त्यांची मी आता प्युरी बनवून घेणार आहे. सगळ्यात आधी इथे मी आता भाज्या शिजवून घेतल्या. तर तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यांना शिजवून घ्या. आणि शिजवताना मी थोडं मीठ घातलं होतं भाज्यांमध्ये. त्यानंतर मग मी हे बटर घातलं आहे थोडं, आणि अर्धं बटर आणि अर्धं तूप असं मी वापरलं आहे. आणि नंतर पुढे जाऊन मला थोडं कमी वाटत होतं तर थोडंसं मी तेलही त्यात घातलं आहे. तुम्ही फक्त तुपात किंवा नुसत्या बटरमध्येही भाजी बनवू शकता. तर इथे आपलं तूप छान आता गरम झालं होतं, त्यात मी जिरं घातलं आहे. आणि आपण जे काही कांद्यांची पेस्ट बनवून ठेवली होती तर ती कांद्यांची पेस्ट आता मी यामध्ये घालून घेते. त्यानंतर धने पावडर घातलं होतं, तर मला वाटतं ते व्हिडिओत सुटलं आहे माझ्याच्याने, स्किप झाला आहे तो व्हिडिओ. आणि हळद आणि धने पावडर घालून झालं होतं. त्यानंतर आता लाल तिखट घालून घेते. आणि जी काही बेडगी मिरचीची बेडगी मिरची, आलं लसूण आणि एक ते दोन हिरव्या मिरची होत्या त्याच्यात, तर ही ती मी पेस्ट बनवून घेतली होती. तर याने रंग खूप छान आणि थिकनेस पण खूप छान येते, अगदी हॉटेलसारखी आपली पावभाजी बनवून तयार होते. तर इथे आता मी त्यांना झाकण ठेवून शिजवून घेतलं होतं. त्यानंतर शिजवलेल्या भाज्या त्यात घातल्या आणि ही कसुरी मेथी घेतली होती मी, ती क्रश करून घालून घेतली आहे. आणि इथे तुम्ही कुठल्याही ब्रँडचा पावभाजी मसाला वापरू शकता. तर इथे एक पाऊच पूर्ण मिळतं दहावाला, ते मी पावभाजी मसाल्याचं त्यात घातलं होतं. आणि भाजी शिजून झाल्यावर तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि थिकनेस पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर कट केलेली कोथिंबीर घातली आणि जेवणासाठीची पूर्ण तयारी इथे माझी झाली होती. आता बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबूही मी कट करून घेतले होते. हे असं केलेलं आवडतं आधीला, अगदी हॉटेलसारखं सर्व करून दिलेलं. तर इथे आधीसाठी पाव होते आणि आमच्यासाठी मी असे पराठे बनवते तूप लावून पावभाजीसोबत खायला, कारण अहोंना फारसे पाव आवडत नाही. तर हे अशा पद्धतीने असे पराठे मी आमचे बनवते आणि आधीला पाव असतात, कारण तो पराठ्यांसोबत खात नाही, त्याला आवडत नाही.
तर छान अशी इथे आपली ही पाव भाजी तयार झाली होती आणि खूप छान रंग आणि टेक्स्चर तिला आलं होतं. तुम्ही बघू शकता बेडगी मिरचीची पेस्ट वापरल्यामुळे. तर एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्हीही बनवून बघा.
सो मम्मीकडून इन्स्पिरेशन घेऊन आज मी पण कामाला लागलेलो आहे. सो फायनली हाश, ही आहे ते बाई जिच्याकडून मी इन्स्पिरेशन घेतलंय. हेअरशी ओके, कुठे गेली? आ आता बट मी याच्याकडून हे इन्स्पिरेशन नाही घेणार की वॉशिंग मशीनमधून कपडे कसे साईड वॉशिंग मशीनमधून कपडे कसे साईड का काढता. मी फक्त एकच इन्स्पिरेशन घेतलं आहे, पैसे खर्च कसे करायचे. सो थांब हो ना ग, हे बघ तुझ्या तुझ्याकडून शिकून ना मी पण माझं ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं आहे. हे बघा गाईज, ही माझी मम्मी आहे. कुठे गेली? हां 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 ही हे बघा, ही कुठे गेली यार? ये ना तू नीट, थांब. हा.
आणि आधी आधी अजिबात कम्फर्टेबल नव्हता कॅमेरासमोर बोलायला वगैरे. मी त्याला घ्यायची एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये तर तेही त्याला आवडत नव्हतं. पण सध्या काय माहिती तर त्याला खूप हौस आलेली की मी करतो, मी बोलतो म्हणून मी सुरुवात करतो तुझ्या व्हिडिओला. आणि तो मला बऱ्याचदा म्हणतो की नंतरून व्हॉइस ओव्हर करण्यापेक्षा तू रॉ व्हिडिओ घेत जा मम्मी, जसे असता घरात तसंच. आणि शेजारी कीर्तन असल्यामुळे त्याचाही आवाज घरात येत होता, घरी बसून आम्हाला ऐकायला येत होतं. तर रात्री हे बऱ्याच उशिरापर्यंत त्याचं प्रोजेक्टचं काम चाललं होतं, पण काही कारणांमुळे किंवा मग आणखीन काहीतरी त्याला वस्तू लागणार होत्या आणि खूप लेट झालं होतं. स्टेशनरी वगैरे सगळं बंद झालं होतं त्यावेळेला. मला वाटतं साडे अकरा बारा होत आले होते. तर त्यामुळे ते थोडंसं राहिलंच ते एका कारणामुळे, कारण ते असं सेन्सर बनवत होता तो असा चष्मा होता की अंध लोकांना तो घालायचा आणि समोर त्यांच्यासमोर काही अडथळा वगैरे आला की तो सेन्सर आवाज करेल, असं त्याचं ते होतं, त्याने ठरवलेलं डोक्यात. ही सगळी माहिती त्याने स्वतः काढली होती आणि सगळ्या एक एक लहान लहान गोष्टींची सगळ्यांची नावं त्याला माहिती होती, पण काहीतरी कुठलं तरी एक राहिलं तरी देखील पार्ट त्याच्याने. पण मग ठीक आहे, त्याने प्रयत्न केला, हीच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. पण तो खूप नाराज झाला होता, कारण त्याला हे नेक्स्ट डे सबमिट करायचं होतं आणि ते पूर्ण नव्हतं झालेलं. पण मग नंतर त्याची समजूत काढली आणि टीचरही टीचरांनी त्याला ॲप्रिशिएट केलं की ठीक आहे, तो ॲटलिस्ट एवढं तरी प्रयत्न केला म्हणून. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.